नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सहकारी संस्था. म्हणजे बघा, आपल्या आजूबाजूला कितीतरी सोसायटिया, पतसंस्था किंवा मोठे साखर कारखानेसुद्धा, हे सगळं याच प्रकारात येतं.
अगदी. आपल्या रोजच्या जीवनाचा भाग आहेत ह्या संस्था.
बरोबर. पण एक गोष्ट नेहमी ऐकतो किंवा अनुभवतो की या संस्थांमध्ये ना मतभेद खूप होतात. कधी किरकोळ तर कधी अगदी गंभीर स्वरूप घेतात हे वाद.
हो ना. आणि हे स्वाभाविक पण आहे म्हणा, कारण जिथे इतके वेगवेगळे लोक एकत्र येतात, त्यांचे विचार, स्वभाव, अपेक्षा सगळं वेगळं असतं. त्यामुळे मतभेद तर होणारच. पण सहकारी संस्थांमध्ये काय होतं की हे वाद फक्त लोकांचे संबंध नाही बिघडवत, तर संस्थेचं जे मूळ काम आहे, जो उद्देश आहे, त्यावर पण परिणाम होतो. सहकाराची जी भावना आहे ना, तीच कुठेतरी हरवते मग.
अगदी. म्हणूनच आज म्हटलं की जरा यावर खोलवर बोलूया. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे, सहकारी संस्थांमधील वाद निवारण आणि व्यवस्थापन. त्यातले काही मुद्दे आपण आज बघणार आहोत.
हो.
म्हणजे आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हा आहे की या लेखनाच्या आधारे समजून घेऊया की हे वाद का होतात आणि मुख्य म्हणजे ते टाळण्यासाठी काय ठोस करता येईल.
नक्कीच. मला वाटतं विद्यानंद यांची मांडणी आपल्याला बरीच दिशादर्शक ठरू शकेल. ते म्हणतात की वाद का होतात हे समजल्याशिवाय ते टाळण्याचे उपाय पण नीट करता येत नाहीत.
बरोबर. सुरुवात कारणांपासूनच करायला हवी. म्हणजे ठीक आहे, खूप लोक एकत्र आले की मतभेद होतात, पण विद्यानंद काय म्हणतात, नेमकी कोणती कारणं आहेत जी वादाला कारणीभूत ठरतात? काय ठिणगी पडते नक्की?
विद्यानंद काही विशिष्ट कारणांवर बोट ठेवतात. पहिलं आणि बहुतेक वेळा हेच मुख्य कारण असतं, ते म्हणजे पैशांच्या व्यवहारात पारदर्शकतेचा अभाव.
अच्छा.
जिथे पैसा आला तिथे संशय पण लगेच येतो. हिशोब, जमा खर्च जर वेळेवर आणि स्पष्टपणे सगळ्या सदस्यांसमोर ठेवले नाहीत की मग अविश्वास वाढायला लागतो.
म्हणजे आपला पैसा कुठे गेला, कसा वापरला हे जर कळलं नाही की मग मनात शंका यायला लागते. हे तर अनेक ठिकाणी दिसतं. आणखी काय कारण?
अनेकदा काय होतं की निर्णय घेताना काही मोजक्या लोकांचंच ऐकलं जातं किंवा त्यांच्या फायद्याचा विचार होतो. बाकीच्यांना असं वाटतं की आपल्याला फक्त नावापुरतं घेतलंय.
यामुळे मग साहजिकच बाकीच्या सदस्यांना वाटणार की आपलं मत महत्वाचं नाही किंवा आपल्याला डावललं जातंय. मग गट पडतात, असंतोष वाढतो.
अगदी. तिसरं कारण आहे सदस्यांनी जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं. सहकारी संस्था चालवणं ही एक टीम एफर्ट आहे.
बरोबर.
पदाधिकारी असोत किंवा सामान्य सदस्य, प्रत्येकाची काहीतरी भूमिका असते, कर्तव्य असतात. ती जर नीट पार पाडली नाहीत, म्हणजे समजा बैठकांना न येणं किंवा दिलेलं काम वेळेवर न करणं, तर त्याचा परिणाम सगळ्या कामावर होतो आणि त्यातून मग कुरबुरी, नाराजी सुरू होते.
हे पण खरं आहे. जबाबदारी ढकलण्याची प्रवृत्ती पण दिसते कधी कधी.
आणि चौथं कारण काय आहे?
हां.
चौथं कारण जरा व्यक्तिगत पातळीवरचं आहे, पण ते पण महत्वाचं, व्यक्तिमत्वांचा संघर्ष.
ओके.
कधीकधी फक्त दोन लोकांचे स्वभावच जुळत नाहीत. त्यांचे अहंकार, कामाची पद्धत इतकी वेगळी असते की पटतच नाही.
मग हे जे पर्सनल इश्यूज आहेत ते संस्थेच्या कामात यायला लागतात आणि वादाचं रूप घेतात. खास करून गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये, जिथे लोक एकत्र राहतात, तिथे हे जास्त जाणवतं.
अच्छा, म्हणजे आर्थिक बाबतीतली अस्पष्टता, पक्षपातीपणा, जबाबदारी टाळणं आणि हे व्यक्तिगत संघर्ष ही काही मुख्य कारणं आहेत वादांची, असं विद्यानंद म्हणतात.
हो.
आता येतोय कळीचा मुद्दा, हे टाळायचं कसं? काय उपाय सुचवतात ते?
विद्यानंद यांनी मुख्य 6 उपायांवर भर दिलाय आणि यातला पहिला उपाय थेट पहिल्या कारणावरचाच आहे, तो म्हणजे पारदर्शक व्यवहार.
ओके, जिथे आग लागतेय तिथेच पाणी मारायचं. काय करायला हवं नक्की या पारदर्शकतेसाठी?
मुख्यतः दोन गोष्टी. एक म्हणजे संस्थेचे सगळे आर्थिक व्यवहार, म्हणजे अगदी लहान सहान खर्चासकट सगळं नियमितपणे वेळच्या वेळी सगळ्या सदस्यांसमोर ठेवलं पाहिजे. काहीही लपवाछपवी नको. आणि दुसरी गोष्ट, जे वार्षिक ऑडिट असतं ते वेळेवर पूर्ण करून त्याचा रिपोर्ट सगळ्यांना सहज मिळेल असा उपलब्ध करून द्यायला हवा.
पण याने लोकांचा विश्वास कसा वाढेल? फक्त आकडे देऊन होतं का?
नाही, केवळ आकडे मांडून नाही, ते लोकांना समजतील अशा भाषेत मांडणं आणि जर कोणी प्रश्न विचारले तर त्याची समाधानकारक उत्तरं देणं हे पण महत्वाचं आहे. जेव्हा लोकांना खात्री पटते ना की कारभार स्वच्छ आहे, पैशाची गडबड नाहीये, तेव्हा वादाचं एक मोठं कारण आपोआप बाजूला होतं. हा विश्वास आकड्यांपेक्षा त्यामागच्या प्रामाणिकपणातून येतो.
हे पटण्यासारखं आहे. विश्वास महत्वाचा. बर, दुसरा उपाय काय आहे?
दुसरा उपाय लोकशाही निर्णय प्रक्रिया. नावाप्रमाणेच सगळं लोकशाही पद्धतीने व्हायला हवं.
ऐकायला तर सोपं आहे, पण प्रत्यक्षात कसं आणायचं? काय नेमकं करायचं?
इथे पण दोन महत्वाचे भाग आहेत. पहिलं म्हणजे कोणतीही सभा असो, AGM असो किंवा मॅनेजिंग कमिटीची मीटिंग, प्रत्येक सदस्याला आपलं मत, आपली बाजू मांडण्याची समान संधी मिळायला हवी. कुणाचा आवाज दाबता कामा नये.
कुणाला कमी लेखू नये. आणि दुसरा भाग?
दुसरा भाग म्हणजे एकदा का चर्चा होऊन बहुमताने निर्णय झाला, मग तो सगळ्यांनी मान्य करायला हवा, भलेही तो तुमच्या मताच्या विरुद्ध असेल. आणि त्याची अंमलबजावणी पण सगळ्यांनी मिळून करायला हवी, म्हणजे प्रक्रियेचा आदर करायला हवा.
म्हणजे बोलायला पूर्ण संधी, पण निर्णय झाल्यावर तो सर्वांचा. याने निदान निर्णय कसा घेतला यावरून तरी वाद नको व्हायला.
अगदी बरोबर. तिसरा उपाय आहे संवादाची सुसंस्कृत पद्धत. अनेकदा वाद विषयामुळे नाही, तर तो मांडण्याच्या पद्धतीमुळे चिघळतो.
हा मुद्दा मला खूप महत्वाचा वाटतोय. आपण पाहतो ना, लोक मुद्द्यावरून थेट व्यक्तिगत होतात. कशी असावी ही पद्धत?
विद्यानंद म्हणतात की बोलताना एकमेकांबद्दल आदर ठेवायला हवा. म्हणजे डायरेक्ट पर्सनल अटॅक, टोचून बोलणं हे टाळायला हवं.
जर काही अडचण असेल, तक्रार असेल, तर ती त्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका न करता सभ्य शब्दात योग्य ठिकाणी म्हणजे सभेत वगैरे मांडावी.
याचा फायदा काय होईल? म्हणजे मतभेद तर असणारच ना?
मतभेद असू शकतात, पण ते विकोपाला जाणार नाहीत. जेव्हा संवाद आदरपूर्वक असतो तेव्हा फोकस व्यक्तीवरून हटून त्या समस्येवर किंवा मुद्द्यावर राहतो. मग त्यावर तोडगा काढणं सोपं जातं. पर्सनल लेव्हलला कटुता येत नाही, जी जास्त धोकादायक असते संस्थेसाठी.
हे खरं आहे. एकदा का मनं दुखावली गेली की मग मुद्दा मागे राहतो आणि माणसंच महत्वाची होऊन बसतात. बरं, चौथा उपाय काय?
चौथा उपाय आहे मध्यस्थी समितीची स्थापना.
हा एक प्रकारे काय म्हणतात त्याला, प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे.
मध्यस्थी समिती म्हणजे संस्थेतच वादावर तोडगा काढायला एक बॉडी. हे कसं चालेल?
हो, विद्यानंद सुचवतात की संस्थेतलेच 3 ते 5 अनुभवी, ज्यांना लोक मानतात, जे समंजस आहेत आणि महत्वाचं म्हणजे जे तटस्थ आहेत, अशा लोकांची एक छोटी समिती बनवावी.
अच्छा, जेव्हा दोन सदस्यांमध्ये किंवा गटांमध्ये काही किरकोळ मतभेद किंवा वाद होतील तेव्हा प्रकरण लगेच कोर्टात किंवा मोठ्या सभेसमोर नेण्याऐवजी आधी या समितीसमोर मांडावं.
आणि ही समिती काय करेल मग?
ही समिती दोन्ही बाजूंचं म्हणणं शांतपणे ऐकून घेईल आणि चर्चेतून सामोपचाराने मार्ग काढायचा प्रयत्न करेल. अनेक छोटे वाद ना ते वेळीच मिटवले तर मोठे होत नाहीत. संस्थेचा वेळ, पैसा, एनर्जी सगळं वाचतं आणि वातावरण पण चांगलं राहतं.
हा विचार करण्यासारखा आहे. वाद वाढायच्या आतच त्याला आळा घालण्याचा चांगला मार्ग दिसतोय. पाचवा उपाय?
पाचवा उपाय, कायद्याचं पालन.
हे तर अपेक्षितच आहे ना? म्हणजे कोणतीही संस्था कायद्याने चालली पाहिजे. यात नवीन काय?
बरोबर आहे, अपेक्षित आहे, पण अनेकदा दुर्लक्ष होतं याकडे. विद्यानंद यावर जोर देतात, कारण कायद्याची चौकट मोडली की मग खूप गंभीर वाद होऊ शकतात, जे थेट कोर्ट कचेरीपर्यंत जातात. संस्थेचं सगळं काम, सगळे निर्णय हे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा आणि संस्थेचे जे नियम आहेत म्हणजे बायलॉज त्याच्या आतच व्हायला पाहिजेत.
म्हणजे कोणतंही पाऊल उचलताना हे नियमात बसतंय का हा प्रश्न आधी विचारायला हवा. याचा फायदा काय नक्की?
फायदा हा की संस्थेला एक प्रकारचं कायदेशीर कवच मिळतं. जर सगळं नियमानुसार असेल तर बाहेरून कोणी तुमच्या कारभारावर पटकन बोट ठेवू शकत नाही आणि संस्थेअंतर्गत पण वाद कमी होतात, कारण निर्णयांना कायद्याचा आधार असतो. कोणतीही बेकायदेशीर गोष्ट सुरुवातीलाच थांबवता येते.
ठीक आहे. आणि सहावा शेवटचा उपाय काय आहे?
सहावा उपाय थोडा वेगळा आहे, पण खूप महत्वाचा, समूह भावना निर्माण करणे. सहकारी संस्था म्हणजे फक्त नियम आणि पैशाचे व्यवहार नाहीयेत, तर ती एक प्रकारे लोकांचं समुदाय तयार करते.
समूह भावना म्हणजे नेमकं काय करायचं त्यासाठी?
त्यासाठी सदस्यांनी फक्त मीटिंगपुरतं एकत्र न येता अधूनमधून एकत्र येऊन काही खेळीमेळीचे कार्यक्रम करावेत, जसं की सणवार एकत्र साजरे करणं, एखादं स्नेहसंमेलन करणं किंवा मिळून एखादा सामाजिक उपक्रम करणं.
पण याचा थेट वादांशी काय संबंध? म्हणजे सण साजरे केल्याने हिशोबातला घोळ कसा मिटणार?
थेट संबंध नाहीये कदाचित, पण अप्रत्यक्ष परिणाम खूप मोठा आहे. जेव्हा सदस्य एकमेकांना फक्त फ्लॅट नंबर किंवा अकाउंट नंबर म्हणून नाही ओळखत, तर व्यक्ती म्हणून ओळखायला लागतात. त्यांच्यात एक आपुलकी तयार होते, जिव्हाळा वाढतो. मग जेव्हा मतभेद होतात ना, तेव्हा ते टोकाला जात नाहीत. एकमेकांना समजून घ्यायची शक्यता वाढते.
म्हणजे हे जे सामाजिक संबंध आहेत ते घट्ट झाले की मग कामाच्या ठिकाणी होणाऱ्या मतभेदांना तोंड द्यायला एक इमोशनल बफर मिळतो. इंटरेस्टिंग आहे.
अगदी. कारण शेवटी संस्था चालवतात ती माणसंच, आणि माणसांमधले संबंध जर चांगले असतील तर अवघड प्रश्न पण सोपे वाटू लागतात.
खरंच, हे सहा उपाय, पारदर्शकता, लोकशाही प्रक्रिया, चांगला संवाद, मध्यस्थी समिती, कायद्याचं पालन आणि समूह भावना, हे जर खऱ्या अर्थाने वापरले तर सहकारी संस्थांमधले वाद नक्कीच कमी होऊ शकतील असं वाटतंय.
निश्चितच. पण इथे विद्यानंद आणखी एक खूप महत्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात की वाद टाळणं म्हणजे मतभेद दाबून टाकणं नाही.
हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे. काय अर्थ घ्यायचा याचा? मतभेद नकोत, पण ते दाबून पण टाकू नयेत. गोंधळ आहे थोडा.
नाही, गोंधळ नाही. याचा अर्थ असा की कोणतीही संस्था जी कार्यरत आहे, जिवंत आहे, तिथे वेगवेगळ्या विषयांवर लोकांची मतं वेगळी असणारच. मतभेद असणं हे उलट चांगलं लक्षण आहे. त्यातूनच नवीन विचार येतात, चांगले पर्याय समोर येतात. पण या मतभेदांचं रूपांतर मनभेदात होता कामा नये.
मतभेद असावेत, मनभेद नकोत. हे जे आपण नेहमी ऐकतो तेच म्हणतात का विद्यानंद?
अगदी तेच. फरक महत्वाचा आहे. मतभेद म्हणजे एखाद्या इश्यूवर वेगळं मत असणं. हे चर्चेतून, संवादातून, एकमेकांचा आदर ठेवून सोडवता येतात. उलट अशा चर्चेने संस्थेचा फायदाच होतो. पण मनभेद म्हणजे काय, तर पर्सनल लेव्हलला एकमेकांबद्दल राग धरणं, द्वेष करणं हे संस्थेसाठी खूप घातक आहे.
म्हणजे आपलं ध्येय हे नसावं की संस्थेत कधी कोणाचं वेगळं मतच येऊ नये. ध्येय हे असावं की मतभेद असले तरी संस्थेचं काम सलोख्याने, एकत्रपणे पुढे चालू राहावं.
नेमकेपणाने. हेल्दी मतभेदांना खरं तर जागा द्यायला हवी, पण ते व्यक्तिगत वादाचं स्वरूप घेणार नाहीत याची काळजी घेणं महत्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेतून आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे सहकारी संस्थांमधील वाद टाळण्याबद्दल बरीच माहिती घेतली.
हो, आणि या सगळ्याचं जर सार काढायचं झालं तर विद्यानंद यांच्या मते यशस्वी आणि वादमुक्त सहकारी संस्थेचा कारभार चार मुख्य खांबांवर उभा असतो: पारदर्शकता, संवाद, लोकशाही पद्धती आणि सदस्यांमधला परस्पर विश्वास. आणि हे चार खांब जर मजबूत असतील तर संस्था खऱ्या अर्थाने सहकारी बनते, फक्त नावाला नाही. मग वाद कमी होतात आणि झाले तरी ते हाताळण्याची ताकद संस्थेत येते.
अगदी. ही तत्व खरं तर कुठल्याही टीमसाठी, संघटनेसाठी लागू होतात.
हे सगळं ऐकल्यावर ना एक आधुनिक काळातला विचार मनात येतोय.
आपण आता टेक्नॉलॉजीच्या जगात आहोत. डिजिटल गोष्टींचा वापर सगळीकडे वाढलाय.
बरोबर आहे. मग विचार येतोय की हे जे आपण स्तंभ म्हटले, पारदर्शकता, संवाद, यांना अजून चांगलं करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा काही उपयोग होऊ शकतो का? म्हणजे समजा संस्थेचे हिशोब, मीटिंग्सचे मिनिट्स ऑनलाईन टाकणं किंवा सदस्यांसाठी कम्युनिकेशन ॲप्स वापरणं.
हां, खूप छान प्रश्न आहे. आणि थिअरेटिक दृष्टीने बोलायचं झालं तर तंत्रज्ञान हे पारदर्शकता आणि संवाद वाढवण्यासाठी खूप मोठं साधन ठरू शकतं. सगळी माहिती जर सगळ्यांना सहज उपलब्ध झाली तर अविश्वास कमी होऊ शकतो.
हो.
निर्णय प्रक्रियेत पण जास्त लोकांना सामील करून घेता येऊ शकतं, ऑनलाईन वोटिंग वगैरे.
पण मग दुसरी बाजू पण आहे ना? टेक्नॉलॉजीमुळे गैरसमज वाढू शकतात का? किंवा मग ते सायबर सिक्युरिटीचे प्रश्न, ऑनलाईन चर्चेत सूर भलताच लागतो कधीकधी.
नक्कीच. तंत्रज्ञान हे कसं आहे, दुधारी शस्त्र आहे. त्याचा जर योग्य वापर केला तर ते विद्यानंदांनी सांगितलेल्या तत्वांना अजून प्रभावी करू शकतं. पण त्याचा गैरवापर झाला किंवा ते लोकांना नीट वापरताच आला नाही तर ते नवीन प्रकारचे वाद पण निर्माण करू शकतं. डिजिटल डिवाइड म्हणतो आपण, किंवा चुकीची माहिती पसरवणं, अशा समस्या येऊ शकतात.
म्हणजे तंत्रज्ञान मदत करेल की नवीन अडचणी आणेल, हे ते कसं वापरलं जातं यावर अवलंबून आहे. हा एक नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, ज्याकडे सहकारी संस्थांनी भविष्याचा विचार करताना लक्ष द्यायला हवं.
निश्चितच. तंत्रज्ञानाचा वापर हा मूळ जी मानवी मूल्य आहेत आणि सहकाराची जी तत्त्व आहेत त्यांना डावलून होता कामा नये. ते फक्त एक साधन आहे, साध्य नाही.
खरंच, आजच्या चर्चेतून सहकारी संस्थांमधल्या एका महत्त्वाच्या विषयावर खूप चांगली आणि विचार करायला लावणारी माहिती मिळाली.